समज गैरसमज. नमस्कार मित्रांनो, आपण इथं पाहत आहात की माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. काहीही हरकत नाही, तरी देखील सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सदस्यत्व नोंदणीकृत घेण्यासाठी जॉईन या पर्याय निवडा. माहिती जर आवडत असेल तर लाईक करा, आवडत नसेल तर डिसलाईक करा. आपणास जर वाटलं की सदरील माहिती ही अत्यंत अभ्यासपूर्ण आहे आणि आपल्या ओळखीच्या हितसंबंधींच्या कामाची आहे, तर नक्कीच त्यांच्याशी साझी करायला म्हणजे शेअर करायला त्यांच्याशी. नमस्कार मित्रांनो, कोणाचं कशाला सम समर्थन आहे किंवा कोणाचं कशाला विरोध आहे हा लोकशाहीमध्ये आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये मिळालेला मूलभूत अधिकार आहे. त्यामुळं त्या विषयावरती मी काही बोलणार नाही. पण आता जे काही लातूर ते कल्याण किंवा कल्याण ते लातूर जनकल्याण महामार्गाबद्दल जो काही आत्ता प्रच प्रसारमाध्यमांमध्ये माहिती समोर येत आहे, तर माझी सर्व जे कोणी अभ्यासक आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी या पहिल्यांदा मार्गिकेचा सविस्तर अभ्यास करावा की सदरील मार्गिका जे एन पी टी कॉरिडॉरवरती कल्याणच्या पूर्वेपासून सुरू होऊन लातूरच्या पुढे कर्नाटक बॉर्डरपर्यंत जाते का? आणि दुसरी गोष्ट, कर्नाटक बॉर्डर ते बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई केज किंवा अंबेजोगाई केज लातूर पूर्व ते कर्नाटक बॉर्डर असा तर सदरील मार्गिकेचा प्रवास नसेल ना, या गोष्टीची खात्री करून घ्यावी. कारण का सलग आता आपण पाहतो की एकखटी बोलण्यामध्ये आणि प्रत्यक्ष ती मार्गिकेचा अलाइनमेंट म्हणतात त्याला, नाही का, याच्यामध्ये तफावत नसावी, एवढाच एक या संदेशामागचा मूळ उद्देश आहे. बाकी आपण समजदार असा आहात. आपलं नेहमीचं ब्रीदवाक्य आहे, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक, डिसलाईक, शेअर, कमेंट.